नमस्कार मित्रांनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक येथील बेमुदत आमरण उपोषण जे आदिवासी समाजाने सुरू केलेलं आहे त्या आंदोलनाचा आज आठवा दिवस. तर मित्रांनो, या आंदोलनाच्या हेतूनेच मी या व्हिडिओद्वारे, आजच्या व्हिडिओद्वारे आदिवासी समाजाला एक आवाहन करणार आहे की नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्वजण रस्त्यावर नाचायला उतरतो, सर्व समाजाला दाखवतो की आमची एकी किती मोठी आहे, युनिटी किती मोठी आहे. तर मित्रांनो, ती युनिटी त्या रस्त्यावर नाचून दाखवण्यापेक्षा जर का आपण त्या दिवशी नाशिक ये या ठिकाणी पेसा भरतीसाठी आंदोलनात जर आपण उतरलो तर आपल्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपला समाज एकवटला देखील जाईल आणि आपल्या आदिवासी समाजाला न्याय देखील मिळेल. कारण की मित्रांनो, आपल्याला बिरसा मुंडा सांगायचे की उलगुलान उलगुलान म्हणजे मित्रांनो की आपण सर्वांनी एकत्र राहून या ठिकाणी लढा पुकारला पाहिजे. आणि मित्रांनो, याच धर्तीवर मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे थोडक्यात माहिती देणार आहे. आणि जो पण माझे व्हिडिओ बघत असेल त्या प्रत्येक आदिवासी व्यक्तीला, प्रत्येक समाजातील व्यक्तीला मी एकच विनंती करेन की हा व्हिडिओ जो आहे तो आपण प्रत्येक आपल्या आदिवासी युवकापर्यंत पोचवावा, प्रत्येक आदिवासी व्यक्तीपर्यंत पोचवावा. कारण की मित्रांनो, आपण त्या आपल्या समाजातील व्यक्तींना कोणी कोणी आपण सांगू शकत नाही की तू आंदोलनामध्ये हजर हो किंवा आपल्या आदिवासी समाजासाठी तू लढ. परंतु मित्रांनो, आपण हा व्हिडिओ तरी पाठवू शकू, जेणेकरून या व्हिडिओद्वारे आपण आपल्या प्रत्येक आदिवासी युवकाला त्यासाठी आपण आवाहन करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक आदिवासीपर्यंत पोचवायला विसरू नका. तर मित्रांनो, नाशिक येथे एक ऑगस्टपासून गोल्फ क्लब मैदान या ठिकाणी पेसा भरतीसाठी सतरा संवर्गाचे पेसा भरतीसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. आणि हे उपोषण सुरू होत असताना आज आठवा दिवस असताना देखील शासन याची कुठलीही दखल घेत नाही. कित्येक आमदार आले, खासदार येऊन गेले, झिरवाळ साहेब येऊन गेले, त्यांनी थोडंसं आश्वासन दिलं, परंतु अजून देखील या आपल्या आदिवासी समाजाला अजून देखील न्याय मिळालेला नाही. आणि यासाठी अजून देखील आपल्याला हा लढा अजून तीव्र करावा लागेल, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल. आणि मित्रांनो, एक सांगायची गोष्ट झाली तर हा लढा जो आहे तो फक्त नोकरीसाठी नाही तर आपल्या समाजाच्या प्रत्येक गोष्टीसाठी आहे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने या लढ्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि लढा अजून तीव्र केला पाहिजे. प्रत्येक आदिवासीला आपण सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजाला न्याय मिळेल. नाहीतर आपल्याला आयुष्यभर फक्त नऊ ऑगस्ट दिनानिमित्त नाचावंच लागणार आहे, दुसरं आपल्याला काहीही मिळणार नाही.
मित्रांनो, आपण दरवर्षी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करतो. त्यावेळी मोठ्या प्रमाणात आपली मुलं, आपले समाजातील लोकं, लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी नाचण्यासाठी सहभाग घेतो. आपण नाचायला रस्त्यावर उतरतो. त्याचप्रमाणे आपण रॅली काढतो. रॅलीमध्ये बघा, जर आपण पाहिलं तर मित्रांनो, हजारो लाखो कार्यकर्ते, हजारो लाखो या ठिकाणी आदिवासी बांधव रस्त्यावर आदिवासी दिनानिमित्त नाचण्यासाठी, ती रॅली बघण्यासाठी किंवा आपल्या समाजासाठी रस्त्यावर उतरतात. पण मित्रांनो, आपल्याला यातून साध्य काय होतं बरं? काहीतरी साध्य होतं का? काहीच साध्य होत नाही. फक्त आपण एक दिवस रस्त्यावर उतरतो, संध्याकाळी घरी येतो, बोलतो हां खूप मजा आली, किती लोकं होती, किती छान आपली युनिटी आहे. पण मित्रांनो, फक्त नाचण्यासाठी युनिटी दाखवणे ही युनिटी नाही, ही एकी नाही. आपल्याला आपल्या समाजासाठी एकत्र आलं पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या आदिवासी समाजासाठी पेसा कायदा सुरू केलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये आपल्याला असं उल्लेख केलेला आहे की ज्या ठिकाणी आदिवासींची लोकसंख्या जास्त आहे, शंभर टक्के लोकसंख्या आहे, पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या आहे, त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक नोकरीमध्ये शंभर टक्के आरक्षण आहे. पण मित्रांनो, आपल्या काही बिगर आदिवासी संघटना ज्या आहेत त्या संघटनाने या आपल्या नोकरीवरती दगा आणलेला आहे, आपली नोकरी थांबवलेली आहे. मित्रांनो, ही वेळ ज्यावेळी स्वतःवर येते तेव्हाच आपल्याला त्याची किंमत कळते. आता आपल्याला काही कळणार नाही, काय मी तर शिकलेलो नाही. बहुतेक आदिवासी बांधव हेच म्हणतील, मी तर शिकलेलो नाही, मी तर काय मी तर गरीब आहे, मला काय नोकरीची गरज, मला काय गरज नाही. पण मित्रांनो, आपली मुलं बाळं, आपल्या भावाची मुलं बाळं, आपलं काका चुलत्या मामाची मुलं बाळं जे शिकणार आहेत त्यांना तर नोकरी पाहिजे. किंवा ज्यावेळी मित्रांनो आपली मुलं मोठी होतील त्यांना तर नोकरी पाहिजे. मग त्यावेळी ती मुलं कोणाला दोष देणार आहेत? हे आरक्षण आपलं वाचलं का नाही? त्याला कारण काय? तर त्याला कारणीभूत फक्त आपण स्वतः असू. त्यासाठी मित्रांनो, जास्त नाही पण कमीत कमी एक दिवस तरी जर का आपण या ठिकाणी नाशिक या ठिकाणी आपण त्या उपोषणाला पाठिंबा दिला, एक दिवस आपण तिथे हजेरी लावली, तर त्या ठिकाणी आपल्या लढ्याला एक वेगळं रूप येईल आणि आपल्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल. बहुतेक आदिवासी बांधव की शिक्षक भरती थांबली, बरं झालं, माझ्या शेजारी घरीच बसले, त्या नोकरी भेटली नाही, खूप चांगलं झालं. हे जे आपण विचार करतोय ही विचारसरणी आपण सोडून द्यायला हवी. कारण की मित्रांनो, तो आदिवासी बांधव घरी बसल्या म्हणजे आपण पण पुढे घरी बसणार आहोत. मित्रांनो, ही लढाई ही लढाई शेवटची आहे. जर का ही लढाई आपला समाज जिंकला नाही तर पुढे आपल्याला रस्त्यावरच राहावं लागणार आहे, ही आपली अवस्था होऊन जाईल. त्यासाठी मित्रांनो, आपण सर्वांनी नाशिकला गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण बघतोय की आता या आदिवासी दिनानिमित्त देखील आपण मोठ्या प्रमाणात आपण गाड्या करून जातो. पालघरला जायचं असेल, नाशिकला जायचं असेल किंवा इतर ठिकाणी आपल्याला आदिवासी दिन दिनानिमित्त आपण मोठ्या प्रमाणात देणगी काढतो. कोणी पाचशे रुपये, कोणी हजार रुपये, कोणी शंभर रुपये, पन्नास रुपये, आपली देणगी भरपूर असते. मित्रांनो, ती देणगी नाचण्यासाठी देण्याऐवजी जर का आपण तीच देणगी आपण गाडीसाठी भाडं करायला दिली तर आपले आदिवासी बांधव नाशिक येथे आमरण उपोषणाला जातील. आणि मित्रांनो, दरवर्षी आपण नाचतोयच, एक वर्ष जर का आपण या लढ्यामध्ये उतरलो तर काय बिघडणार आहे? आपल्याला पुढे आयुष्यभर नाचायचंच आहे, भरपूर आपल्याला मजा करायची आहे. जर आपण जर आपण ही लढाई जिंकलो तर आपण खुशी खुशी नाचणार आहोत.
त्यासाठी मित्रांनो एक विचार करा आणि या लढ्यामध्ये उतरा. प्रत्येक आता आपल्या समाजामध्ये शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, नर्स आहेत किंवा एखादा कृषी अधिकारी आहे किंवा आपले यूट्यूब हिरोज आहेत, हिरो हिरोईन आहेत, त्या प्रत्येकाने या लढ्यामध्ये नऊ ऑगस्टच्या दिवशी उतरलं पाहिजे आणि त्या दिवशी प्रत्येकाने नाशिक येथे आमरण उपोषणामध्ये जाऊन हजेरी लावून आपला लढा किती तीव्र आहे हे दाखवलं पाहिजे. त्याचबरोबर आमदार खासदार यांनी देखील या लढ्याला सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून आपल्या लढ्याला एक वेगळं रूप येईल आणि लवकरात लवकर न्याय मिळेल. मित्रांनो, नाशिक येथील जे गोल्फ क्लब, क्लब मैदान आहे ते खूप मोठं आहे. त्या ठिकाणी लाखो लोक सामावू शकतात एवढी जागा आहे, तिथे कमी जागा नाही मिळत. त्यामुळे असं नाही की तिथं स्टेज किती मोठा असेल, जागा असेल का, जागा भरपूर आहे, पार्किंगला देखील जागा आहे आणि आपल्याला थांबायला देखील जागा आहे. त्यामुळे प्रत्येक आदिवासी युवकाने, प्रत्येक आदिवासी व्यक्तीने या लढ्यामध्ये सामील व्हावं. आपण नाचण्यासाठी जसं लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत उतरतो रस्त्यावर, त्याप्रमाणे एक दिवस समजा आपण या ठिकाणी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलो तर किती चांगलं होईल आणि आपल्या समाजाचं भलं होणार आहे. आणि एकदा की ही आपली पेसा भरती झाली तर आपल्याला पुढचे प्रत्येक भरती मिळणार आहे. नाहीतर मित्रांनो आपलं आरक्षण जे फक्त कागदापुरतं राहणार आहे, दुसरं आपल्याला काही मिळणार नाही. आणि कदाचित अशी वेळ येऊ शकते की आपलं कागदी आरक्षण देखील शून्यात होऊन जाईल. मित्रांनो, आपले जे बिरसा मुंडा आहेत, आदिवासी जे देव एक प्रकारे आपण त्यांना देव मानतो. मित्रांनो, या नऊ ऑगस्टच्या दिवशी आपण बिरसा मुंडांच्या नावाने, भगवान बिरसा मुंडांच्या नावाने आपण त्या ठिकाणी जल्लोष करत असतो, नाचत असतो, मजा करत असतो. तर मित्रांनो, बिरसा मुंडा काय म्हणायचे, आपण एक घोषणा देतो, बिरसा मुंडा करे पुकार उलगुलान उलगुलान. म्हणजे मित्रांनो, बिरसा मुंडा करे पुकार, तो आपल्याला आव्हान करतोय की उलगुलान, लढा द्या, हार मानू नका, आपण समाजासाठी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, जेणेकरून आपला समाज पुढे जाईल. पण मित्रांनो, ते होताना दिसत नाही. त्या ठिकाणी जर का बिरसा मुंडा समजा वरून पाहत असतील, आपले आदिवासी देव आहेत ते, जर का ते पाहत असतील की आपला एक समाज जो आहे तो रस्त्यावर खूप नाचतोय, मजा करतोय, एन्जॉय करतोय, आणि दुसरा आपल्या समाजात दुसरा एक घटक जो आहे, जो आदिवासींचं भविष्य आहे, जे तरुण आहेत, तरुण मुलं, तेच आदिवासींचे भविष्य आहेत, ती तरुण मुलं त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. त्यांना खायला अन्न नाही, त्यांना बसायला त्रास होतोय, रात्रंदिवस पाऊस आहे, तरी देखील त्या ठिकाणी ती मुलं आपल्या समाजासाठी आंदोलन करत आहेत. त्यांना आपण काय करतोय, फक्त रस्त्यावर नाचायला उतरणार आहोत. तर ते बघून त्या बिरसा मुंडांना बरं वाटणार आहे का, याचा जरा एकदा तरी विचार करा आणि प्रत्येक आदिवासी व्यक्तीने नाशिक येथे आंदोलनासाठी हजर व्हा. यासाठीच म्हणतोय, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो. मित्रांनो, एक दिवस आपण या संघर्षामध्ये सामील व्हावं आणि आपल्या आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपला हातभार लावावा, जेणेकरून आपण देखील आयुष्यभर म्हणू की त्या आंदोलनात माझा पण सहभाग होता आणि त्यामुळेच आपलं आपल्याला यश मिळालेलं आहे. मित्रांनो, ही लढाई तुझी माझी आणि आपल्या समाजाची आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या आंदोलनामध्ये सामील व्हावं असं मी प्रत्येकाला आवाहन करतो. आणि या पेसा सतरा संवर्गाचे पेसा भरती जे बेमुदत आमरण उपोषण आहे त्या उपोषणाला न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केले पाहिजे, सहभाग सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. एवढेच बोलून मी या ठिकाणी हा व्हिडिओ स्टॉप करतो. जय आदिवासी, जय जोहार.